नेमका तुमच्यावर हल्ला झालेला आहे, कशा पद्धतीने घटना घडलेली आहे?
कसं माणसाचं वरी झालं त्यानं असं सगळ्याला हमला केला त्यानं. एकाला चावलं त्याला असं धरायचं, त्याला धरायचं, त्याला सोडून त्याला धरायचं, लई हमला केला त्यानं.
आणि त्या ठिकाणी तुम्ही एकंदरीत किती जण उपस्थित होतात शेतामध्ये?
शेतामध्ये 8-9 माणसं होतो आम्ही शेतामध्ये.
म्हणजे सगळ्यावरच हल्ला केला अस्वलानं.
हां, त्यानं काय मला चावलं त्याच्या मी तुकारी मारलो, त्यानं पळत आलं सगळं, ते हमला केलं माझं पहिलं माझ्यावर केलं त्यानं हमला.
लहान होता अस्वल का मोठा होता?
मोठं होतं, मोठं होतं.
अच्छा,
एक मेले, एक तिकडं पुण्याला आहे, संभाजीनगरला आहे, कामालाच आहे.
सांगा, ही जी घटना घडलेली आहे कोण्या गावातली घटना आहे?
दयाल धानोरा, दयाल धानोरा, टांडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. माझा नाव शंकर तानाजी जाधव. दत्ता बळीरामला घटना झालेली खतमच त्यानं मारून टाकले.
ही घटना किती वाजता घडली?
ते घटना झाली 9:30ला. आम्हाला फोन केले त्यानं, बाबा कसंही येऊन भाऊ आम्हाला वाचवा. म्हणून मी काय केलो, ट्रॅक्टर घेऊन गेलो, 25 माणसं घेऊन गेलो. 25मध्ये 15 माणूस काय की ट्रॅक्टरमध्ये राहिले, 10 माणसं आम्ही गेले घरचे भावा भावा. तर त्याच्यातले काय की मला घटना त्याच्यात मलाही धरलो, मला ऑटोमध्ये आणले, तर नांदेडला ट्रीटमेंट केले.
किती जणांवर हल्ला केला अस्वलानं?
आज 16वर काय काय 10 माणसावर केला.
बरं, त्यापैकी किती जण जखमी आहेत?
दत्ता बळीराम मरून गेला. रमेश बळीरामचा माथा पूर्ण भेजो असं काढून टाकलेला आहे, हे शिर असं भेजो दिसायले त्याला टेकाचा.
चंदर राठोड त्याच्या
चंद्र राठोडला काय की हे सगळे नाक कान सगळंच गेलेले आहे.
डोकं बी खाऊन टाकलं.
त्याला काय की औरंगाबादला आपला औरंगाबादला आहे त्यानं, त्यांच्या नाकाचं ऑपरेशन चालू आहे.
औरंगाबाद.
आम्ही आता 3 माणसं इथं आहे, शंकर तानाजी जाधव, दत्ता बळीराम जाधव आणि सुदाम दत्ता पवार. त्यानं बी आता नांदेडमध्ये 3 माणसं आहो आम्ही. आणि एक
बरं, अशा घटना वारंवार घडतात का पहिल्यांदाच घडली?
काय आता पहिला आम्हाला दिसले बी नाही आणि काय नाही. त्याला मक्काला पाणी द्यायला येते, पाणी मक्का आहे आमची 8 बॅग, 8 बॅगाला पाणी द्यायला होते. तिघा भाऊचा एकाचा 8 आहे, एकाचा 12 बॅग आहे. दोघं मिसळून लेकरं बाळा पाणी द्यायले होते. लेकराला सोळा, लेकरा झाडावर पडला, ते दत्ता बळीरामचा पूर्ण पोट फोडून तिथंच मारून टाकला. ते भावाला काय की इथं सगळं चिरून त्यानं तिथंच 8 वाजता सकाळी 5 वाजता डोजरनं त्याला उचलून तिथंच होतं, त्यानं उचलून त्याला आणले.
अच्छा, म्हणजे एकंदरीत 4 माणसं गंभीर जखमी आहेत आणि एक जागेवरच गेला.
गोजरला. जागाच गेला.
मग ही घटना तुम्ही वन विभागाला कळवली होती का, वन विभागाच्या अधिकाऱ्याला?
हो, कळविली. आता केली आम्ही दवाखान्याला, आम्ही सांगले तेव्हा कळविले.
म्हणजे त्या ठिकाणी वन विभागाचे किंवा दुसरं प्रशासनाचे कोणी त्या ठिकाणी आले नाही ते?
कोणी होतं नाही, आलेले नाही, त्याला माहीतच नाही ना, आम्हाला बी माहीत नाही ते.
त्याला सांगले जाऊन तेव्हा त्यानं आलं. 12 वाजता सांगलं त्याला, फोन लावून सांगले तेव्हा आलं ते.
त्याला सांगले आम्ही फोनवर केले म्हणून त्यानं आम्हाला दवाखाना आणला, आंबोलन आणले त्यानं शिवनी दवाखान्यामध्ये आम्हाला काय ठीक
तुम्हाला इकडं कोण ॲडमिट केलं आणून?
त्यानं फास्ट आलंच केलं.
त्यानं फॉरेस्टवालेच केले. हो, त्यानंच आंबलोच घेऊन दिली आम्हाला.
फॉरेस्टवाल्यांनीच केलं. बरं, ठीक.
त्या.
हां, बोला.
पाणी द्यायसाठी मक्कामध्ये यायला होता. ते काय की कुठून आलं काय एकदम धाड केलं.
किती जण होते तुम्ही त्या ठिकाणी
आम्ही 4-5 जण होतो.
आणि कोणाकोणाला कोणाकोणाला जखम झालेली आहे?
दत्ता बलिराम, शंकर तानाजी, शेषराव फकीरा,
नाही, चंद्र
हां चंदर फकीरा, चंदर शेषराव.
तुमच्यामध्ये म्हणजे एकूण किती, तुम्ही 5 जण होतात का?
सुदर्शन सुदर्शन
हां हां पण वो ये
सुदर्शन पवार.
एकूण तुम्ही किती जण होतात?
पाच होतं.
5 जण होतात. त्याच्यामध्ये पाचीला, हां, अच्छा,
पाचीला धाड केलं, धाड केलं.
पाचीला पण जखम झालेली आहे.
हां हां.
दोन
हां, आपण कोण्या गावचे आणि ही घटना कुठं घडलेली आहे?
सर. सर नमस्कार सर, मी जयाल दानोरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड या गावात रहिवासी असून माझे भाऊ पाण्यात म्हणजे शेतामध्ये मकाला पाणी देण्यासाठी जात असताना अचानक त्या अस्वलनं हमला केलेला आहे आणि त्याच्यासोबत आमचे भाऊ दत्ता बळीराम होतं, नंतर शंकर तानाजी जाधव आणि सुदर्शन पवार आणि चंद्रसिंग शेषराव पवार राठोड असे एकूण सर आठपैकी 5 भरपूर जखमी आहे, बाकीचे 3 नाही का किरकोळ आहे सर.
म्हणजे जीवितहानी कोणाला झाली नाही आहे?
नाही नाही, जो एक एक्सपायर झालेला जाग्यावर आमचा भाऊ दत्ता बळीराम जाधव.
जागेवरच जीवितहानी एकाची झालेली आहे.
हो सर.
अच्छा, त्या ठिकाणी वन विभागाचे अधिकारी वगैरे आले का?
हो आले सर, ते 12 2 वाजता आलेले आहे.
म्हणजे घटना किती वाजता घडली?
ते 9 वाजता 10 वाजता.
सकाळी.
हो.
आणि काल संध्याकाळी?
नाही नाही, सकाळी नाही, संध्याकाळी. हो, 10 वाजता.
अच्छा, मग इथं दवाखान्यात यायला एवढा उशीर कसं काय?
सर ते असं नाही का आम्ही दुसरे असं गेलं तर आमच्यावर हमला करायला जाणार ट्रॅक्टरवर.
म्हणजे पेशंट म्हणजे जे जखमी झालेले आहेत ते तिथंच होते का?
हो. ते
मग वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सोडवलं का यांना?
नाही नाही नाही.
गावकऱ्यांनीच मिळून सोडवलं?
हो, हे म्हणजे जखमी जे ते म्हणजे वनरक्षकवाल्याने JCB वगैरे घेऊन गेलं, तिथून मग आमच्या भाऊला आणलेला आहे. त्याच्या अगोदर आम्ही ट्रॅक्टरनं नाही ते चंद्रशेखरनं त्याला आणलो, नंतर त्याला इकडं नांदेडमध्ये पाठवलो, नंतर 2ला बी असंच ट्रॅक्टरमध्ये आणून इकडे रवाना केलो सर.
बरं. आणि आता तुम्ही जसं म्हणत होतात औरंगाबादला कोणाला पाठवलेलं आहे?
चंद्रसिंग शेषराव राठोड सर.
अच्छा, एकच पेशंट गेलेला आहे का औरंगाबादला?
एक हो सर.
बरं, बाकी चार इथं आहेत.
इथं तीन आहे सर.
इथं तीन, बाकी एक जागेवर गेला. ओके, ठीक.
हो.